राजकारणात अनेक जण आकांड तांडव करतात. गेली दहा वर्ष भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी माझं नाव चर्चेत आहे. ते पद मिळालं नाही म्हणून कधीही पक्षाच्या विरोधात प्रतिक्रिया दिली नाही किंवा नाउमेद झालो नाही. संयम आणि सौजन्य राजकारणात महत्त्वाचं असल्याचं मत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीतील वसंत व्याख्यानमालेत ते बोलत होते. चौंडी गावच्या सरपंचापासून ते सभापती पदापर्यंतचा प्रवास त्यांनी या मुलाखतीमधून उलगडला.
इचलकरंजीतील आपटे वाचन मंदिराच्या वतीनं त्रेपन्नावी वसंत व्याख्यानमाला सुरू झाली आहे. शुक्रवारी विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची ॲडव्होकेट स्वानंद कुलकर्णी यांनी प्रकट मुलाखत घेतली. प्रारंभी सरस्वती देवीच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. वाचन मंदिराच्या अध्यक्षा सुषमा दातार यांनी व्याख्यानमालेचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर प्राध्यापक शिंदे यांनी आपला राजकीय प्रवास उलगडला. ज्येष्ठ नेते अण्णा डांगे यांच्यामुळे राजकारणात आलो. गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन हे माझे आदर्श राहिले. मुंडे यांचा संघर्षाचा वारसा असल्यानं दोन वेळा विधानसभा निवडणुकीत पराभूत होऊनही मी डगमगलो नाही. राजकारणामध्ये संयम आणि सौजन्य महत्त्वाचं आहे, पण हल्ली प्रसिद्धीसाठी काही सवंग विधानं केली जातात. मात्र सभागृहात अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे, असं स्पष्ट मत राम शिंदे यांनी व्यक्त केलं. भारतीय राजकारणात लोकप्रतिनिधींची क्रेज वाढत आहे, त्यातून लोकांच्या अपेक्षाही वाढत आहेत. पक्षाशी प्रामाणिक राहून काम केलंय, असं ते म्हणाले. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, अशोक सौंदत्तीकर, हर्षदा मराठे, माया कुलकर्णी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.